मुलांनो, काल आपण नागपंचमीच्या सणानिमित्त हातावर मेहंदी काढली होय की नाही? काल तुम्ही विचारत होतात ना, हे काय काढलं, हे काय काढलं, तर याचा उपयोग काय आहे ना, तो आज तुम्हाला शिकवणार आहे. हा, हे मेहंदी म्हणजे काय आपली? एच चे भाऊ. मेहंदी आपली कुठली आहे?
एच भाऊ.
काय आहे?
सी.
सी. सीचा उच्चार काय होतो?
क.
क होतो. पण जेव्हा हा सी त्याच्या एच भावासोबत येतो तेव्हा तो काय होतो? च.
च.
च च चिप्स.
च च चिप्स.
आता हा काय बघा? टी. टीचा उच्चार काय होतो?
ट.
ट. पण हा ट जेव्हा एच त्याच्या भावासोबत येतो टी, तेव्हा काय होतो? The the these.
The the these.
पण ह्या टीची ना अजून एक स्टाईल आहे, ती कोणती बघा. हा टी जेव्हा एच भावासोबत येतो तेव्हा the the these झाला. पण अजून दुसऱ्या स्टाईलनं हा टी त्याच्या एच भावासोबत आला की थ थ थीन.
थ थ थीन.
त्याच्यानंतर काय आहे? एस.
एस.
एस चा उच्चार काय होतो?
स.
स होतो, बरोबर. आणि हा स त्याच्या एच भावासोबत जेव्हा येतो तेव्हा तो काय होतो? शीप.
शीप.
हा काय आहे?
पी.
पी. आणि हा पी, पीचा उच्चार काय असतो?
प.
प असतो. आणि जेव्हा तो त्याच्या एच भावासोबत येतो तेव्हा काय होतो? फ.
फ.
फोन.
फोन.
म्हणजे आता आज आपण एच चे भाऊ शिकलो. कोण कोण एच चे भाऊ बघा. सी एच च च चिप्स, मोठ्यानं म्हणायचं. टी एच the the these. दुसऱ्या स्टाईलनं टी एच थ थ थीन. एस एच शीप आणि पी एच फ फोन. समजले एच चे भाऊ? ओके.